नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे संध्याकाळची आणि मी आत्ता आले दुकानातून, हातपाय धुवून छान फ्रेश झाले. आज आमच्याकडे खूप आभाळ आहे, तर पाऊस येते की काय माहीत नाही, तर कुठे लाईन जाते. तर आता देवाला देवी लावून घेणार आहे, परंतु त्या पहिले मी कुकर लावून घेतला आहे चणा आणि आलूचं.
चला तर मग आता मी चणे आणि आलू कुकरमध्ये मांडून घेतले आहे आणि कुकर लावून घेतला आहे आणि आता भिजवणार आहे चिंच. तर चिंच भिजवत आहे कारण गुपचूपचं मला पाणी बनवायचं आहे. मुलांना आज गुपचूप खाण्याची इच्छा झाली, तर ते म्हणाले का मम्मी आज आम्ही गुपचूप खाणार आहोत, तर गुपचूपचं पाणी आणि मसाला तयार करून दे म्हणे आलूच्या भाजीचा. तर म्हणून मग मी आता कुकरमध्ये चणे आणि आणि आलू मांडून घेतले आणि आता भिजवणार आहे चिंच. तर चिंच भिजवण्याआधी चिंच छान पाणी टाकून पहिले फोडून घ्यायची. आपण अशी जर हाताने फोडली तर ती फुटणार नाही, कारण कडक येऊन राहते आणि पाणी टाकलं की लगेचच ती चिंच अलग व्हायला सुरुवात होते. आणि या प्रकारे मी पूर्ण चिंच अलग करून घेतली, छान हाताने चोळून थोडी धुवून टाकली, कारण चिंच ही पॉकेटची जर असेल तर ती पॅक असते आणि जुनी चिंच असली तर ती धुवावंच लागते. नवीन चिंच नाही धुतली तरी चालते, परंतु जुनी नवीनही धुवावंच लागते, कारण आपण जेव्हा फोडतो तेव्हा काही ना काहीतरी धूळ माती अशी लागलेलीच असते तिला, त्यामुळे धुवावंच लागते. आणि ही तर जुनी चिंच आहे, त्यामुळे मग मी छान पाणी टाकून धुवून टाकली आणि चिंच आहे बिया भरली आहे, चिंचोके जे म्हणतो नाही का आपण, ते होती यामध्ये. तर त्याने बिया भरली चिंच आणली होती भूषणने, आणि बिना बियाची पण मिळते, म्हणजे फोडलेली चिंच मिळते, त्याच्यामध्ये बिया नसते. तर त्याने बिया असलेली चिंच आणली, म्हणून छान स्वच्छ धुवून टाकली आणि तिला भिजत घातली. आणि आता आलू शिजले होते, परंतु चणे काही शिजले नव्हते, त्यामुळे पुन्हा मी कुकर डबल लावून घेतला. मग एकदा पहिल्यांदा कु आलू आणि चणे लावून घेतले आणि आता आलू शिजले म्हणून आलू काढून टाकले आणि पाहिलं तर चणे शिजायचेच होते, म्हणून मग पुन्हा डबल कुकर लावून घेतला थोडं पाणी टाकून. आणि आता मग पाणी बनवण्यासाठी मसाला तयार करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरवी मिरची, सांबार, कढीपत्त्याचे दहा बारा पानं आणि दोन लसूणच्या पाकळ्या आणि जिरं टाकून छान मिक्सरमध्ये वाटून घेतला आहे मसाला. आणि आता तोपर्यंत चिंच पण छान भिजली होती. तर चिंच भिजल्यानंतर हाताने छान चोळून घ्यायची आणि चोळल्यानंतर मग त्याचा जो गर निघतो तो पूर्ण छान मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर मग एक भांडं घ्यायचं, भांड्यावर चाळणी ठेवायची आणि हा पूर्ण गर हा गाळून टाकायचा.
गाळल्यानंतर पुन्हा जो चोथा उरतो त्याच्यामध्ये पुन्हा डबल पाणी टाकायचं आणि नंतर पुन्हा एकदा गाळून घ्यायचं आणि अशा प्रकारे दोनदा गाळल्यानंतर पूर्ण पाणी छान निघून जाईल. आणि आता हा चोथा उरतो तर तुम्ही याचा उपयोग पितळेची भांडी, तांब्याची भांडी घासायसाठी पण वापरू शकता, नाहीतर मग फेकून पण देऊ शकता. आणि चिंचोके हे बाजूला काढून ठेवून तव्यावर भाजले तर खान छान लागते खायसाठी. कारण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा चिंचोके चिंच फोडली की चिंचोके आधीच बाहेर निघायचे, तर ते चुलीमध्ये टाकून भाजायचो आणि चुलीत भाजून टाकलेले चिंचोके चवीला खूप छान लागतात. तर असो. आणि आता चिंचेचं पाणी छान गाळून झालं होतं आणि हा जो मसाला बनवला होता त्यामध्ये पण पाणी टाकून छान तो पण गाळून घेतला आहे. आणि हे वरची जी साल असते ती दातामध्ये लटकते म्हणून मग ही काही मी टाकली नाही. तर मुलं पुन्हा म्हणाले की मम्मी हे पण टाक म्हणून, तर मग मी थोडं मागून टाकलं आहे आणि थोडा मग हाच मसाला आलूच्या भाजीमध्ये टाकला आहे. तर आता यामध्ये टाकून घेणार आहे मी काळं मीठ, साखर आणि साधं मीठ. तर पावडर फॉर्ममधलं माझं काळं मीठ संपलं होतं, तर म्हणून मग काळ्या मिठाचा छोटा गडाच टाकला आहे. काळ्या मिठाचे गडे पण येतात मोठेवाले, तो मोठा गडा आणला तर मी त्याचे छोटे छोटे फोडून ठेवला आहे त्या मिठाच्या गड्याला, तर तिथला छोटा एक गडा टाकला आणि साखर टाकून घेतली छोट्या वाटीने दोन वाट्या आणि एक चम्मच मीठ टाकून घेतलं. अशा प्रकारे ते गोड आंबट पाणी पण बनवून घेतलं आणि आता आलूचा मसाला बनवत आहे. तर हा मसाला बनवण्यासाठी यामध्ये तिखट, मीठ, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडा मसाला घातला आहे आणि पूर्ण छान मिक्स करून घ्याय घ्यायचं. आणि आता चणे छान शिजले होते आणि चणे पण मिक्स करून टाकले. अशा पद्धतीने आलूच्या भाजीचा मसाला पण तयार झाला होता आणि थोडा सांबार पण टाकून घ्यायचा, म्हणजे चव पुन्हा छान येईल त्याला. तर अशा प्रकारे पूर्ण आता मसाला तयार झाला होता. आंबट गोड पाणी पण तयार झालं होतं आणि आता फक्त गोड पाणी तयार करायचं होतं, कारण देवांश हा तिखट पाणी खात नाही त्यामुळे, कारण ते पाणी जे मी बनवलं घरी ते तिखट होतं आणि त्याच्यासाठी मग आणलं होतं हे गोड चिंचेची चटणी आणली होती, त्यापासून निव्वळ गोड पाणी बनतं. तर त्यामध्ये फक्त पाणी टाकायचं आणि चम्मचने फिरवलं की गोड पाणी तयार होतं, त्यामध्ये काहीही टाकावं लागत नाही. अशा प्रकारे आता पूर्ण तयार झालं होतं, म्हणजे आंबट गोड पाणी पण तयार झालं होतं आणि निव्वळ गोड पाणी पण तयार आणि आलू आलूच्या भाजीचा मसाला पण तयार झाला होता. आणि सगळा पसारा आता हा गॅस ओट्यावरच पडला होता, त्यामुळे मग मुलांना मुलांनी हे सगळं साहित्य बाहेर नेऊन ठेवलं आणि मी सगळं छान गॅस ओटा पुसून घेतला. आणि बघा चिंचेचं पण पाणी छान तयार झालं आहे आणि खूप छान चवीला झालं होतं. तर अशा प्रकारे आता पसारा पडला होता तो पूर्ण छान उचलून टाकला, गॅस ओटा पुसून टाकला छान. आणि हे बघा शेवचं पॉकेट आणलं आणि गुपचूपचे पण तीन पॉकेट घेऊन आलाय भूषण. तर अशा प्रकारे पॉकेट मिळते. आणि आता सगळं साहित्य बाहेर आणून ठेवलं आहे आणि आता आता मुलांना घाई झाली होती की केव्हा खा खाते आणि केव्हा नाही असं, कारण चणे शिजायला खूप वेळ लागला होता. त्यामुळे मुलं खूप वाट पाहून राहिले होते की केव्हा चणे शिजेल आणि केव्हा सगळं बनेल म्हणून, कारण साडेआठ वाजून गेले होते. चणे शिजायसाठी ना खूप वेळ लागतो. चणे भिजवले तर लवकर शिजतात, नाहीतर मग असं खूप वेळ लागतो. तर साडेआठ वाजून गेले होते म्हणून मुलांना घाई सुटली होती. आणि एकतर आभाळ खूप झालं होतं मेन म्हणजे, आणि लाईन जाण्याची जास्त शक्यता असते आभाळ झालं की, कारण हवा खूप जोराचा सुटतो आणि मग लाईन चालली जाते आणि लाईन चालली गेली की मग सगळीकडे अंधारी अंधार. तर असो, आता गुपचूप छान फोडून घेतला आहे, त्यामध्ये आलूचा मसाला भरला छान, नंतर त्यामध्ये कांदे, शेव आणि शेव टाकल्यानंतर मग त्यामध्ये टाकायचं जे गोड पाणी बनवलं ते पण टाकायचं आणि आंबट गोड पाणी पण टाकायचं आणि अशा प्रकारे गुपचूप तयार करून घ्यायचं आणि मग खायचं. खूप छान टेस्टी झाले होते आणि सर्व मुलांनी एन्जॉय करत खूप छान खाल्ले आणि सगळ्यांना आवडले. आणि अशा प्रकारे आमची छोटीशी छान गुपचूपची पार्टी पण झाली. आणि आता मला बनवायचा होता स्वयंपाक, कारण सासूबाईंनी तीन चारच खाल्ले होते फक्त आणि यांचा तर शनिवार होता, त्यामुळे मला स्वयंपाक करावाच लागत होता. तर सकाळी मी मसाले वांग्याची भाजी बनवली होती, तर ती थोडी बाकी होती म्हणून मग त्याला सोबती पुन्हा थोडीशी भाजी बनवली. च थोडे चणे शिल्लक होते तर त्याची चण्याची भाजी बनवून घेतली आणि पोळ्या टाकून घेतल्या आणि थोडा भात मांडला आणि पुन्हा आंब्याचा रस बनवला आणि अशा प्रकारे स्वयंपाक पण झाला. नंतर देवांशी मम्मी पप्पा पण आले, त्यांनी पण खाल्लं आणि म्हणजे गुपचूप खाऊन घेतले त्यांनी पण. आणि अशा रीतीने आमची सर्वांची गुपचूपची पार्टी झाली. आणि थोड्याच वेळाने ते घरी जायला निघाले, म्हणजे तेव्हा थोडं वातावरण चांगलं होतं, परंतु ते गेल्यानंतर ते घरी गेले आणि जोराचा हवा सुटला आणि विजेचा गडगडाट आणि पाऊस सुरू झाला आणि लाईन पण गेली. आता लाईन कधी येते तर माहीत नाही. तर असो, इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.